P S Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग चौथा, लेखिका प्राची सुळे. कोल्हापूर ते पुणे साडेचार तासांचं अंतर. आता दोनला निघालो तर साडेसहा सातपर्यंत आरामात पोचतोय. मग काम उरकून एका बऱ्यापैकी हॉटेलमध्ये ताणून द्यायची. जेवण उरकून परत कोल्हापूरला निघायचे. आता तेरा चौदा दिवसात आबांनी दिलेली ट्रेनिंग संपेल, मग बघू पुढचं. अबीर मनात विचार करत टेम्पो चालवत होता. बाजूला जितू घोरत पडलेला. वाटेत अबीरने दोन वेळा टेम्पो थांबवला होता. एकदा वॉशरूमला जाण्यासाठी, दुसऱ्यांदा पाठीमागचा कपडा जोरजोरात फडफडत होता, चुकून घाईत जितूने नीट बांधला नाही का ते पाहण्यासाठी. सकाळी सात वाजता पुण्याच्या मेन ट्रान्सपोर्ट गोडाऊनमध्ये त्यांचा टेम्पो दाखल झाला. इथून कापूस भरून परत त्यांना कोल्हापूरला न्यायचा होता. पाच साडेपाच तास ड्राईव्ह करून अबीरचे शरीर आकसून गेले. आता तो थकला होता. डोळे जड झालेले, त्याला विश्रांतीची गरज होती. दोघे उतरले. तिथे असलेल्या बाथरूममध्ये फ्रेश झाले, ब्रश केला. थोडी तरतरी आली. उस्ताद, चला चहा घेऊया आणि काहीतरी खाऊन घेऊ, जितू म्हणाला. जितू म्हणजे जितेश, अबीरचा मित्र. दोघे एकाच शाळेत कॉलेजमध्ये शिकलेले. जेव्हा आबांनी अबीरला हे काम करावं लागेल सांगितले तेव्हा जितूही त्याच्याबरोबर कामाला राहिला. पुढे कंपनीत आबा त्यालाही मोठी पोस्ट देणार होते. अबीर त्याला कितीदा म्हणाला असेल, उस्ताद मालक नको म्हणत जाऊस, फक्त अबीर बोल. परंतु त्याला हे मान्य नव्हते. कामाप्रती निष्ठा आणि मालकाप्रती आदर हा असायलाच हवा. तो म्हणे, जेव्हा कामाव्यतिरिक्त आपण एकत्र असू तेव्हा तू माझा मित्र. मग अबीरनेही त्याला बोलणं सोडून दिले. चल आधी कपडे तर बदलूया, बॅग पाठी ठेवल्या आहेत ना, त्या काढून घेऊ. आता मला पण आता माल पण भरला जाईल, अबीर बोलला आणि दोघे टेम्पोच्या मागच्या बाजूला आले. बांधलेला कपडा सोडवून घेतला व दोघे लोखंडी बारवर चढून उभे राहिले. जितूने एका बाजूचा कपडा जोरात वर खेचला. अबीरने तो कपडा जोरात खेचून बाजूला केला. पापण्यांच्या खाली गडद काळोख होता आणि अचानक तो काळोख पिवळ्या केशरी उजेडात परावर्तित झाला. देविकेच्या डोळ्यात हालचाल झाली. तिने डोळे उघडण्याचा प्रयत्न केला. उजेडाची एक तिरीप डायरेक्ट तिच्या डोळ्यांवर आली. एक हात डोळ्यावर आडवा धरत तिने डोळे किलकिले केले. तिच्यासमोर दोन काळ्या आकृत्या उभ्या होत्या. तिला आठवलं, काल रात्री आपण आपल्या बंगल्यातून पळालोय आणि पारस व विश्वंभर काका आपल्या पाठी पडलेत. आता तेच समोर आलेत आणि त्यांनी आपल्याला शेवटी गाठलंच. विचार करून देविका घाबरली आणि ती ओरडण्या तेवढ्यात अबीर आणि जितूने कपडा बाजूला केला. पण समोरचं दृश्य पाहून दोघांच्या पोटात भीतीने गोळा आला. घाम फुटला. दोघे घाबरून आळीपाळीने एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. उस्ताद, हिला कोणी मारून ते टाकली, मर्डर, आता आपला काही खरं नाही, मेलो, अडकलो. जितूची बोबडी वळली. तो घाबरून काही बडबडायला लागला. अरे काय मूर्खासारखं बोलतोय, चुप बस. अबीर समोर पडलेल्या मुलीचं बारकाईने निरीक्षण करत बोलला. तो आतमध्ये गेला. त्याच्या पाठोपाठ जितूही आला. दोघे तिच्यासमोर उभे राहिले. ते उजेडाला पाठ करून असल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर काळोख होता.
जितू, अरे ही जिवंत आहे, ती श्वास घेते, अबीर बोलला आणि दोघे थोडे बिचकले, कारण समोर पडलेल्या मुलीने थोडी हालचाल केली. अचानक एक हात डोक्यावर ठेवून ती बारीक डोळे करून बघायला लागली. तिच्या चेहऱ्यावरून ती घाबरली आहे हे स्पष्ट दिसत होते आणि कुठल्याही क्षणी ती ओरडणार हे ओळखून अबीरने पटकन तिचे तोंड दाबले. आपल्यावर हल्ला झाला हे क्षणात देविकाच्या लक्षात आले. ती निकाराने अबीरचा हात तोंडावरून काढण्याचा प्रयत्न करू लागली व जोरात हात पाय झाडू लागली. जितू, हिचे पाय धर, पत्र्यावर हिचे पाय लागतायत, बाहेर आवाज जाईल, अबीर जोरात बोलला आणि जितूने तिचे हालचाल करणारे पाय पकडण्याचा प्रयत्न केला. पण हाय रे, जितूला ते महागात पडलं. देविका चपळ होती. जवळ येणाऱ्या जितूच्या पायावर तिने चपळाईने लाथ मारली. अचानक झालेल्या हल्ल्याने तो हडबडला. आपल्या दुखऱ्या पायाला हात लावण्यासाठी तो खाली वाकला तो दुसरी लाथ त्याच्या हनुवटीवर पडली. बिचाऱ्याला सकाळी काय खायचं होतं तर मार खात होता. आता मात्र जितूने भोकाड पसरलं. उस्ताद, ही मुलगी आहे की भूत, नुसतं मारत सुटली आहे. तो घाबरून त्याचा ओठ आणि पाय धरून एका कोपऱ्यात उभा राहत बोलला आणि अबीरचं मस्तकच भडकलं. एका हाताने तिचं तोंड दाबून धरलं आणि दुसऱ्या हाताने तिचे दोन्ही हात पाठी गच्च पकडले व तो तिच्या कानात गरजला. हे बघ, एकतर तू माझ्या टेम्पोत चढली आहेस, परत माझ्याच माणसाला मारते, हे मी सहन करणार नाही. तुला शेवटची संधी देतो, जर गप्प बसली नाहीस आणि उगाच ओरडलीस तर असंच तुला बांधून गोणीत टाकेन आणि सरळ नदीत फेकून देईन. तुला समजलं का ते मान हलवून हो की नाही सांग, अबीर आवाजात जरब ठेवत बोलला. अबीरला तिला असं घाबरायचं मुळीच नव्हतं, पण आताची परिस्थिती बघता तिला शांत करणे गरजेचं होते. एक तर दिवस होता आणि ते भर मार्केटमध्ये होते. अबीरला सगळं मार्केट ओळखत होते आणि त्याला त्याच्या आबांच्या इभ्रतीची काळजी होती. या माणसाची ताकद प्रचंड आहे. समोरच्यापेक्षा हा बुद्धिमान आणि चाणाक्ष वाटतोय. कदाचित बोलला तसं करेलही, देविकाने विचार केला. तिने मानेनच सगळं कबूल केलं अशी होकारार्थी मान हलवली. बघ, सोडते तुला, पण जराही चालाखी करू नकोस हं.
बोला बा.
गाठ माझ्याशी आहे, तो पुन्हा बोलला आणि अलगद तिच्या तोंडावरून हात काढला. तिचे व तिचे हात पाठी पकडलेले सोडून दिले. दोन क्षण ती तशीच खाली पडून राहिली. छातीत खूप सारा श्वास भरून घेतला. अबीरने तोंड दाबल्यामुळे तिला धाप लागली होती. ती थोडी नॉर्मल झाली. पाणी, पाणी, मला पाणी हवंय, ती बोलली. घ्या, आता भूतं ऑर्डरी पण सोडायला लागलेत, जितू तिथूनच बोलला. जा पटकन पाणी आण, मी बघतो हिच्याकडे, अबीर बोलला. जितू कोपऱ्या कोपऱ्याने चालत लोखंडी फळीजवळ आला आणि सशासारखी टुणकन बाहेर उडी मारली. अबीर देविकाकडे बघत होता. कबूल केल्याप्रमाणे ती ओरडली नाही. तिच्या पेहरावरून ती मॉडर्न व सुशिक्षित दिसत होती. Jeans, T shirt, scarf, shoes सगळा पेहराव उच्च प्रतीचा होता. आता बाहेरचा उजेड तिच्या चेहऱ्यावर होता. त्या उजेडात तिचा गोरा रंग उठून दिसत होता. भुरे सोनेरी केस चमकत होते. एका हातात वॉच होते. उस्ताद, पाणी, जितूने खालून आवाज दिला. अबीरने जाऊन पाण्याची बाटली घेतली. ये वर, तो बोलला. नाही नको, मी इथे खालीच बरा आहे, जितू बोलला.
अबीरने पाण्याची बाटली तिच्यासमोर धरली. तिने घेतली. गुळणी भरायची आहे, ती बोलली. हं. अबीर फक्त हुंकारला. देविका उठली. फळीजवळ आली. तोंडात पाणी घेऊन गुळणी करून ती बाहेर थुंकली. पण हाय रे, बिचारा जितू तिथेच खाली उभा होता व ती पिचकारी त्याच्याच अंगावर आली. तो वर बघून बाजूला होणार तेवढ्यात दुसरी पिचकारी अंगावर आली, तिसरी आली आणि खाली जितू पिचकाऱ्या झेलत होता. देविका मग पोटभर पाणी प्यायली. खिशातल्या छोट्या रुमालाने तोंड पुसले. ती खूपच स्टेबल झाली. उस्ताद! तो खालूनच जोरात ओरडला. अबीरने वाकून खाली पाहिले. बिचारा पाण्याने निथळत होता. आता मला इथे क्षणभर थांबायचे नाहीये. मी चाललोय आंघोळीला. हा मार, हा अपमान सहन होत नाहीये. कुठला दिवस उजाडलाय माझ्या आयुष्यात. तोंड वाकडं करून तो आंघोळीला सरळ निघून गेला. ए, तुला बघून गुळण्या भरता येत नाही का? अबीर रागाने तिला बघत बोलला. मग? तुम्ही त्याला वर बोलावलं होतं ना, तोच नाही आला. मी काय करू? देविका बेफिकीर होत बोलली. हे बघ, मला असा उद्धटपणा अजिबात आवडत नाही हां. आणि तुम्ही मगापासून माझ्याशी रागाने दरडावून बोलता आहात ते? देविका सरळ सरळ त्याला प्रश्न विचारित होती. अरे वा, कमाल आहे तुझी. एक तर माझ्या टेम्पोत चढून आम्हाला सुनावून उलट उत्तर देतेस. चल, आत्ताच्या आता खाली उतर आणि तुझ्या रस्त्याला लाग. मुलगी आहेस म्हणून माफ करतोय. अबीर तिच्यासमोर कमरेवर हात ठेवून उभा राहत बोलला. आणि देविका घाबरली. आपण कुठून आणि कोणत्या परिस्थितीमध्ये घरातून पळालो आहोत तिलाच माहीत होते. फक्त काही दिवसांचा प्रश्न आहे. असंच लपून राहावं लागेल. नाही म्हणायला हे दोघे तरुण छान खानदानी वाटतात. तो बाहेरचा तर जास्तच पिद्दी आहे. जितूचा विचार येऊन तिला हसू आले. पण हा समोर आहे तो स्ट्रॉंग आहे, उच्च खानदानी वाटतोय. ती मनात म्हणाली. पण मी जाणार नाही. काही दिवस तुमचा टेम्पो जिथे जाईल तिथे मी येईन. तुम्ही जिथे राहणार तिथे मी राहणार. देविकाच्या या सडेतोड उत्तराने अगी अबीर जागीच ढेपाळला, सुन्न झाला. अविश्वासाने तिच्याकडे पाहू लागला आणि देविकाने त्याच्याकडे बघून खांदे उडवले. देविकाने अबीरला निक्षून सांगितले ती कुठेही जाणार नाही. उलट टेम्पो जिथे जाईल तिथे ती येईल. तिचं हे बोलणं ऐकून अबीर सुन्न झाला. ही मुलगी असं काही बोलेल हा विचारही त्याच्या मनाला शिवला नव्हता. तो डोळे मोठे करून तिच्याकडे पाहू लागला. देविकाला थोडे दिवस कसंही करून पारस आणि काकापासून लपणे जरुरी होते. माहीत नाही त्याने आतापर्यंत किती गिधाडांना तिला पकडण्यासाठी पळवलं असेल. या समोरच्या मुलानी मुलाची तिने मदत घेतली नसती, पण हा टेम्पो त्याचा आहे असं तो म्हणाला होता. निदान या टेम्पोत तरी राहता येईल. असं माझ्याकडे डोळे मोठे करून बघू नका. मी मराठीत बोलली आहे, समजलं ना? मी इथून कुठे नाही जाणार. देविका ठामपणे बोलली. अबीरला चक्कर यायचीच बाकी राहिली. स्वतःचे केस उपटावे असे त्याला वाटले. तिच्यासमोर हात जोडत तोंड वाकडं करत तो बोलला, ए बाई.
बाई, मी मुलगी आहे. वयाचं गणित कच्चं आहे वाटतं तुमचं, ती त्याला तोडत बोलली. जर समोर मुलगा असता तर अबीरने कधीच त्याला त्याचा कोल्हापुरी खाक्या दाखवला असता. पण ही मुलगी असल्यामुळे तो हतबल झाला. ए मुली, तू कोण, कुठली, कुठून आली आहेस मला काहीच माहीत नाही. परत माझ्या टेम्पोत कशी कधी चढलीस तेही माहीत नाही. मग तू अशी जबरदस्ती कशी करतेस? चांगल्या घरातली दिसतेस, जा ना परत. हवं तर मी तुला सोडतो, पण माझा पिच्छा सोड. अबीर काकुळतीला येऊन मान खाली घालून बोलत होता. त्याच्या अशा बोलण्याची देविकाला खूप गंमत वाटत होती आणि हसूही येत होते. पण तिचा नाईलाज होता. हा कुठे सोडणार आपल्याला? त्या घरात जिथे माझा जीव घ्यायला एक नाही तीन तीन नराधम टपलेत. अबीरबद्दल बऱ्यापैकी खात्री झाल्याशिवाय ती त्याला सत्यही सांगू शकत नव्हती. ती गप्पच बसली. ती काहीच न बोललेली पाहून अबीर बुचकाळ्यात पडला. काय झालं? त्याने विचारले. देविकाने फक्त करंगळी दाखवली आणि त्याने डोक्यावर हात मारला. कुठे जाऊ? माझ्याबरोबर चला, ती हळू आवाजात बोलली. आणि हो, तुमच्याकडे टूथपेस्ट असेल तर द्या. एखादं चांगलं दुकान बघून मी मला लागणाऱ्या वस्तू खरेदी करेन. पैसे आहेत माझ्याकडे, पण आता वॉशरूम दाखवा प्लीज, ती बोलली. हिच्याबद्दल नंतर सगळं जाणून घेऊ, पण आता तिची अडचण दूर करू. चल दाखवतो, अबीर वैतागून बोलला. मला उतरवायला मदत करा ना प्लीज, देविका बोलली. का? टेम्पोत चढताना कोणाच्या पाठीवर पाय देऊन चढली होतीस का? अबीर रागाने बोलला. स्वतःच उत स्वतःच उतर कसंही, मी मदत करणार नाही. एवढं बोलून अबीरने लाकडी फळी उघडून खाली सोडून दिली व स्वतः उडी मारून खाली उतरला. त्याच्या पाठीवर हात पडला. अबीरने वळून पाहिले. समोर जितू उभा होता. स्वच्छ आंघोळ करून नवीन कपडे घालून एकदम टकाटक बनून आला होता. उस्ताद, ती बॅग गेली का? त्याची झालेली दशा आठवून त्याच्या अंगावर शहारा आला. नाही अजून आहे, अबीर वैतागून बोलला. काय? अजून आहे? आणि काय करते ती आत? जितूला आता धडकीच भरली. अबीर उतरून गेल्यावर अबीर उतरून गेल्यावर देविकाला स्वतः एकटी उतरणे भाग होते. एका बाजूचा कपडा बाजूला केला नव्हता, तो तसाच बंद होता. त्यामुळे तिला त्या बाजूचं बाहेरचं काही दिसत नव्हतं. तिथेच ती कपड्याला बांधलेली जाड दोरी लोंबकळत होती. ती पकडून खाली उतरावे तिने विचार केला. देविकाने ती दोरी पकडली आणि एक पाय खाली सोडला, एक पाय वरच्या फळीवर ठेवला. कपडा मध्ये असल्याने तिला खालचं नीट दिसत नव्हते. कपडा जाड आणि जड होता, तो तिच्याने बाजूला होत नव्हता. ती तशीच खाली उतरू लागली.
पण तो जाड दोर अचानक तिच्या हातून सटकला व जोराचा आवाज करत ती खाली पडली. हाय रे! त्या कापडाच्या बाजूला जितूच उभा होता. तो अबीरशी बोलत होता की वरून देविका त्याच्या अंगावर धपकन पडली. अय्यो मेलो मेलो मेलो, जितू कळवळून ओरडला. बेसावधपणे देविका त्याच्या अंगावर पडल्यामुळे बिचाऱ्याने रस्त्यावरच सरळ लोळण घेतली होती आणि त्याच्या अंगावर देविका. कशी तरी देविका धडपडून त्याच्या अंगावरून बाजूला झाली. नुकताच छान अंघोळ करून नवीन कपडे घातलेला जितू रस्त्यावर ओणवा पडला होता. अबीरने पटकन त्याला हात देऊन उठवले. त्याचे कपडे झा झाडू लागला. सॉरी सॉरी, खरंच सॉरी. कपड्यामुळे मला तुम्ही दिसला नाही. माझ्या हातातून तो दोर निसटला आणि माझा तोल गेला. देविका त्याला समजावत होती. ती भेटल्यापासून त्याचे राहू केतू स्ट्रॉंग झाले होते. जितू वेडापिसा झाला. आता तो रडू शकत नव्हता की ओरडूही. आपल्यासोबत सकाळपासून काय चालू आहे हेच त्याला समजत नव्हते. त्याने अबीरकडे पाहिले. उस्ताद, आता फैसला करायची घडी आली आहे. एकतर ही मुलगी इथे असेल नाहीतर मी. पण एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाही. खूप सहन केलं मी, पण आता नाही. शेवटी दोन आसू त्याच्या डोळ्यातून टपकलेच. ए चुप, काय मुलींसारखा रडतोय, एकदम चुप बस आणि टेम्पो किरमाणी अँड सन्सच्या गोडाऊन समोर ने. माल भरायचा आहे, कोल्हापूर गाठायचं आहे. उशीर झाला तर आबा ओरडतील आणि मला विश्रांतीची गरज आहे. हे बोलताना त्याने देविकाकडे रागाने पाहिलं. ओ मॅडम, चला तुम्हाला वॉशरूम दाखवतो. अबीर पुढे होत बोलला. आता दिवस आहे. देविकाला कोणी ओळखलं तर पंचायत झाली असती. तिने तिचा स्कार्फ डोक्यावरून तोंडावर गुंडाळला. फक्त दोन डोळे तेवढे तिचे दिसत होते. अबीरने तिच्या हातावर टूथपेस्ट व साबणाचं नवीन छोटं पॅकेट ठेवलं. तो तिला मार्केटच्या बिल्डिंगमधल्या लेडीज वॉशरूमच्या मजल्यावर घेऊन गेला. प्लीज जाऊ नका. देविकाने त्याच्याकडे बघत नकळत हात जोडले. जरी तिचे फक्त दोन डोळे दिसत असले तरी त्याला त्यात कमालीचे दुःख दिसले. हम्म, नाही जाणार. तो इतकंच बोलला व तिथून दूर झाला. वॉशरूममधून देविका बाहेर आली. तिने पाहिलं, अबीर लांब खिडकीजवळ उभा होता. तो गेला नव्हता. तिने देवाचे आभार मानले. निघूया, ती बोलली. तिच्या आवाजाने त्याने वळून पाहिलं. ती उभी होती. स्कार्फ तिच्या चेहऱ्यावर गुंडाळला होता. ती पळून आली असावी घरून आणि कोणी ओळखू नये म्हणून ती तोंड झाकत होती. ठीक आहे, बघू, तो मनात विचार करत तिच्याजवळ आला. चल, तो म्हणाला. दोघे किरमाणी अँड सन्सच्या गोडाऊनजवळ गेले. जितूने टेम्पो तिथे लावला होता व कापसाचे मोठे गठ्ठे चढवण्याचं काम मजूर करत होतं. त्यांना येताना बघितल्यावर जितूने आधी किरमाणीच्या ऑफिसमध्येच धाव घेतली, कारण देविकाही येत होती त्याच्याबरोबर. त्याने तिचा तर धसकाच घेतला होता. तू पुढे जाऊन बस, मी व्यवहार पूर्ण करून येतो. आमचे जुने व्यापारी आहेत, त्यांना उगाच शंका नको यायला. अबीर देविकाकडे बघत बोलला. हो म्हणून देविका टेम्पोच्या पुढच्या भागात जाऊन बसली. तिने तोंडावरचा स्कार्फ काढला नव्हता. टूथपेस्ट व साबण एका ठिकाणी ठेवला.
किरमाणीच्या मॅनेजरने जबरदस्तीने दोघांना चहा दिलाच. व्यवहार पूर्ण करून पेमेंटचा चेक घेऊन जितू आणि अबीर टेम्पोजवळ आले. देविका पुढच्या सीटवर बसलेली पाहून जितू जागेवरच उडाला. देविकाने केविलवाणं होऊन त्याच्याकडे पाहिलं. ते पाठीमागे सगळा माल भरला आहे, जागा नाहीये ना, नाहीतर मागे गेले असते मी. ती दोघांकडे बघत बोलली. जितू, तू पण बस, दोन जणांचीच सीट आहे. अबीर बोलला. नाही नाही, मी हिच्या बाजूला बसणार नाही. चालू टेम्पोतून खाली पडून मला माझे हात पाय तोडून घ्यायचे नाहीयेत. जितू बिचारा रडवेला होऊन बोलला. जितू, गप्पपणे बसतोस का आता? अबीर रागाने गरजला. आणि माझ्या मित्राला काही त्रास होणार नाही याची काळजी घे हां. अबीर देविकाकडे बघत बोलला. तो ड्रायव्हिंग सीटवर बसला. दाराच्या बाजूला जितू व आतल्या बाजूला देविका बसली. जिच्या पायाजवळ महागड्या आलिशान गाड्या होत्या त्या देविकावर आज असं दोन परपुरुषांबरोबर टेम्पोत बसण्याची वेळ आली होती. पारस आणि काकावरचा राग उफाळून वर येत होता. तिला तिच्या परिस्थितीचे वाईट वाटले. तिचा नाईलाज होता. डोळ्यासमोर सील्ड पाण्याची बाटली आली आणि ती भानावर आली. पाणी. अबीर बोलला. बिस्लेरी आहे. Thanks, गरज होती. ती बोलली व पोटभर पाणी पियाली. जितू, चांगलं हॉटेल दिसलं की नाश्ता करून घेऊ, मग थांबायचे नाही आहे. अबीर त्याला बोलला. देविका देविकालाही भुकेची जाणीव झाली होती. जय महाकाल. अबीर पुटपुटला. जय महाकाल. जितूनेही दुजोरा दिला. अबीरने गिअर टाकला. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कॉपीराईट Prachi Sule. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. कथा आवडली तर लाईक करा आणि छान छान कमेंट्स येऊ द्या. Thank you so much. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Thank you.